म्हाळसाकोरेला आधुनिक खरेदीची नवी दिशा. न्यू गणेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक फर्निचर मॉलचे उद्घाटन. निफाड तालुक्यातील म्हाळसाकोरे या ठिकाणी आधुनिक खरेदी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी new Ganesh mobile electronic furniture mall, steel aluminium भांडी व हार्डवेअर या बहुआयामी मॉलचा उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडला. मॉलचे लोकार्पण कुसुम गंगाराम नागरे व गंगाराम खंडेराव नागरे यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीत मनीषा रमेश नागरे, रमेश गंगाराम नागरे, शामराव गंगाराम नागरे, निकिता शामराव नागरे, संस्कृती रमेश नागरे, शिवांश रमेश नागरे व शिवण्या शामराव नागरे यांचा समावेश होता. गेल्या कित्येक वर्षांपासून मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स किंवा फर्निचर खरेदीसाठी नाशिक, निफाड किंवा पिंपळगावकडे जाण्याची वेळ येत होती. मात्र न्यू गणेश मॉल सुरू झाल्याने ही गैरसोय दूर झाली असून ग्रामीण भागात प्रथमच आधुनिक खरेदीचा लाभ मिळत आहे. ग्राहकांसाठी बजाज फायनान्स, झिरो डाऊन पेमेंट, फक्त एक रुपयात खरेदीची संधी तसेच सोयीस्कर हप्त्यांची योजना उपलब्ध करण्यात आली आहे. मॉलमध्ये अत्याधुनिक सुरक्षेच्या दृष्टीने अत्याधुनिक सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची स्थापना करण्यात आली आहे. राज्यातील कुठल्याही ठिकाणाहून थेट फुटेज पाहता येण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असल्याने सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत झाली आहे. उद्घाटन सोहळ्यानिमित्त आयुष हेल्थ अँड वेलनेस सेंटरतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. नागरिकांना आरोग्य तपासणीसोबत आहारविषयक मार्गदर्शनही देण्यात आले. नागरे परिवाराच्या पुढाकाराने उभारलेला हा मॉल म्हाळसाकोरे परिसरात आधुनिकतेचा नवा अध्याय घडवणारा ठरत असल्याचे नागरिकांनी सांगितले. स्थानिक ग्रामस्थ व ग्राहकांनी या उपक्रमाचे स्वागत करत नागरे परिवाराचे अभिनंदन केले.
आता आपण निफाड तालुक्यातील म्हाळसाकोरे या गावात आलेलो आहोत. येथे आज अ, न्यू गणेश या भव्य दुकानाच्या शोरूमचे भव्य उद्घाटन करण्यात आले आहे. आधी लोकांना निफाड, नाशिक किंवा पिंपळगावला अ, सामान खरेदी करण्यासाठी जावे लागत असे, पण आता येथेच इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे भव्य दर आणि बजाज फायनान्सवर झिरो डाऊन पेमेंटवर अ, चांगल्या वस्तू आणि योग्य दरात वस्तू मिळणार असल्याने अ, पहिल्याच दिवशी नागरिकांची आज मोठी गर्दी पाहायला मिळते. आपल्यासोबत या दुकानाचे संचालक रमेश गंगाधर नागरे आहेत. आपण त्यांच्याकडनंच याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
रमेश नागरे, म्हाळसाकोरे. आपल्या निफाड तालुक्यातील म्हाळसाकोळे या शो- या गावामध्ये new Ganesh mobile and electronics and furniture mall नावाचे एक दुकान सुरू केलेले असून आमच्या दुकानामध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल्स तसेच स्टील भांडी, फर्निचर्स योग्य द- माप योग्य आणि माफक दरात उपलब्ध असून बजाज फायनान्स सुविधाही उपलब्ध आहेत. तरी म्हाळसाकोळे आणि म्हाळसाकोळे परिसरातील सर्व नागरिकांचा अत्यंत अ, नागरिकांचा चांगला प्रतिसाद लाभत असून यापुढे असा प्रतिसाद लाभत राहील. आम- अशी अपेक्षा करतो. तसेच आमची एक नंबर शाखा म्हाळसाकोरे गावामध्ये बस स्टँड जवळच असून दोन नंबर शाखा ही म्हाळसाकोरे गावाच्या नजदीकच असते. Zero payment, down payment, Bajaj finance सुविधासह इतर इतर अत्यावश्यक सुविधा आहेत. ग्राहकांनी एक रुपये एक रुपये भरून बजाज फायनान्स या सुविधेचा लाभ घेण्यात यावा ही नम्र विनंती.
दुकानामध्ये महाराष्ट्रात गाजलेला नंबर वनचा कॅमेरा म्हणजे आज सोलर कॅमेरा, ट्रू you कंपनीचा लिंकेज सोलर कॅमेरा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेला आहे. याचा चोरांपासून शंभर टक्के बचाव आहे. या कॅमेऱ्यामध्ये सायरन सिस्टीम आहे, ऑडिओ व्हिडिओ कॉलिंग सिस्टीम आहे. त्याचबरोबर आपण कुठेही ऑल महाराष्ट्रामध्ये हा कॅमेरा पाहू शकतो. आपण बाहेर जरी गेलो कुठं तर आपला घराचा परिसर हा मोबाईलमध्ये आपण जिथे राहू तिथं पाहू शकतो आणि शंभर टक्के चोरांपासून बचाव आहे. तर या खरेदीसाठी एक वेळ आमच्या शाखेला अवश्य भेट द्या. नमस्कार, मी शामराव गंगाराम नागरे, मुक्काम पोस्ट म्हाळसाकोरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. या छोट्याशा गावामध्ये भव्य दिव्य असं इलेक्ट्रॉनिक सर्व प्रकारचे मोबाईल, सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल वस्तू, त्याचप्रमाणे सर्व प्रकारचे फर्निचर, सर्व प्रकारचे स्टील ॲल्युमिनियम भांडी या अशा प्रकारचा भव्य दिव्य असं मॉल या म्हाळसाकोरे गावामध्ये सर्वप्रथम झालेला आहे. तर यापूर्वी काय व्हायचं तर निफाडमध्ये किंवा सिन्नरमध्ये, नाशिक सारख्या ठिकाणी ग्राहकांची वणवण होत होती. ती वणवण न हो.
मी प्राध्यापक भाऊसाहेब घोटेकर. आज म्हाळसाकोरे येथे शामभाऊ नागरे यांनी new Ganesh mobile electronics electrical and furniture या त्यांच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन केलं जे झालं, त्याबद्दल मी त्यांचे प्रथम हार्दिक अभ- अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचप्रमाणे त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन सर्व नातेवाईक आणि सर्व अ, ग्राम अ, ग्रामस्थांनी अ, सर्व नातेवाईकांनी या आमच्या अ, गणेश भाऊंच्या या दुकानामध्ये स- वस्तू ज्या उपलब्ध आहेत त्या खरेदी करण्यासाठी यावं असं मी त्यांच्यातर्फे आवाहन करतो आणि त्यांच्याकडे सर्वच वस्तू या योग्य दरात मिळतील अशी मी गणेश भाऊंच्या वतीने सर्व ग्रामस्थांना खात्री देतो आणि त्यांनी नक्की एकदा या दुकानाला भेट द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.